नाही, पुन्हा तर ते खरं तर या 40-42 वर्षामध्ये 10-10 वर्षांनी ते यायला पाहिजे होतं खरं तर हे नाटक. कारण ह्याच्यात जो मांडलेला विषय आहे ना, हा युनिव्हर्सल आहे. कायद्याच्या चौकटीतलं बसवलेलं नाटक त्याचं उत्तर कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दिलेलं आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. 40 वर्षांपूर्वी खरं तर ज्या नाटकाने एक इतिहास घडवला होता, असं नाटक पुरुष पुन्हा एकदा 40 वर्षांनी रंगभूमीवर येत आहे. अर्थात कथा तीच आहे, पण सगळा नवा संच आहे, दिग्दर्शक नवे आहेत, कलाकार नवे आहेत. तर या नाटकाचं दिग्दर्शन ज्यांनी केलं आहे ते राजन ताम्हाणे सर आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये.
नमस्कार.
पहिल्यांदा मला हेच विचारायचं आहे की मुळात ही एक कथा नसून ती स्त्री-पुरुष संबंध किंवा स्त्रीच्या संघर्षाची गाथा आणि समाजाच्या पुरुषप्रधान मानसिकतेवर एक परखड भाष्य करणारं खरं तर हे नाटक आहे. पण आत्ता ह्या 21व्या शतकात हे नाटक पुन्हा आणावं असं मुळात का वाटलं?
नाही, पुन्हा तर ते खरं तर या 40-42 वर्षामध्ये 10-10 वर्षांनी ते यायला पाहिजे होतं खरं तर हे नाटक. कारण ह्याच्यात जो मांडलेला विषय आहे ना, हा युनिव्हर्सल आहे. म्हणजे हे फक्त आपल्याच देशात घडतं, आपल्याच राज्यात घडतं असं नाही आहे. हे देशात सगळीकडे घडतं. हे तुम्ही युरोपमध्ये जा, काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. अमेरिकेत जा, आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. जी मुसलमानी राष्ट्र आहेत आपल्या जगातली, त्या देशात हे खूप घडतं. पण तिथे त्याच्यावरची शिक्षा वेगळी असते. प्रत्येक देशातली त्या त्या गोष्टींवर जे काय वाईट झालेलं आहे त्याच्यावरच्या शिक्षा वेगवेगळ्या असतात. आपल्या देशात सुद्धा शिक्षा आहे, पण ती शिक्षा कायद्याने दिली जाते ना. पण समजा तो कायदाच मोडला. हे मला आवडण्याचं कारण असं आहे की ते कायद्याच्या चौकटीतलं बसवलेलं नाटक त्याचं उत्तर कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दिलेलं आहे. आणि हा या नाटकाचा ग्रेटेस्ट विषय आहे. आणि तो जयवंत दळवींसारख्या इतक्या उत्कृष्ट लेखकाकडनं हे लिहिलं जावं आणि मुळात त्यांना ह्या विषयावर ते लिहायला हवं. ज्या काळात त्यांनी लिहिलं होतं त्या काळात काय इतके काही प्रकार होत नव्हते, स्त्रियांवरचे अत्याचार इतके होत नव्हते. आत्ता आत्ता ह्या गेल्या 10-15 वर्षामध्ये ह्या अत्याचारांमध्ये खूप वाढ झालेली आहे. त्यामुळे हे नाटक मला इतकं महत्त्वाचं वाटतं ते ह्या काळासाठी. तर लेखकाने म्हणजे दळवींनी त्या काळात इतका पुढचा विचार करून लिहिलेलं नाटक आहे आणि म्हणून ते नाटक आम्हाला आत्ता सगळ्या म्हणजे Sharad as an actor, Sharad as an producer, त्याच्या डोक्यात हे नाटक येणं हे त्या शरदमधला ग्रेटनेस आहे. कारण तो अत्यंत विचारी माणूस अदरवाईज आहे. उत्कृष्ट लेखक, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट कलाकार तर तो आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त तो जे काही त्याचे जे विचार असतात त्याला खूप पूर्वीपासून मी ओळखतो, पण त्याचे विचार इतके प्रगल्भ आहेत ना, आपण सामान्य माणूस तसा विचार नाही करणार असा विचार शरद करत असतो अदरवाईज नाटकाच्या व्यतिरिक्त.
आणि त्यामुळे अशा माणसाच्या ते नाटक डोक्यात येणं हा काय फार ग्रेटनेस नाही. त्याच्या डोक्यात ते यायलाच हवं होतं, खूप पूर्वी यायला हवं होतं खरं तर. पण त्यांनी आत्ता बरोबर वेळ साधून हे नाटक आणलेलं आहे. आणि म्हणून मला हे नाटक त्यांनी जेव्हा दिग्दर्शक म्हणून विचारलं तर मी एका फोनवरच सांगितलं, हो मी करणार. आता करणार म्हटल्यानंतर मग मला हे नाटक एवढं मोठं आहे, हे विजयाबाईंनी दिग्दर्शित केलेलं नाटक, त्या काळात नाना पाटेकर, Reema Lagoo, चंद्रकांत गोखले, उषा नाडकर्णी अशा लोकांनी हे गाजवलेलं, इतक्या ग्रेट नट नट्यांनी ते नाटक केलेलं आहे. ह्या नाटकाचं दिग्दर्शन माझ्याकडे आलंय. आणि मला सांगायला आनंद होतो, हे माझं मराठी रंगभूमीवरचं कमर्शियली व्यावसायिक 43वं नाटक आहे. मी 1985 पासून नाटकं करतो. माझं पहिलं नाटक सविता दामोदर परांजपे, तेही खूप गाजलं. तेव्हा त्यात रीमा होतीच 85 साली. पण आता ती हयातच नसल्यामुळे आणि आता तिचं हे वयही नसतं आता ह्या रोलसाठी.
हं.
मग आता या रोलसाठी कोण? मग शरदनी स्पृहाला शोधली. आणि स्पृहा ही बेसिकली एक उत्तम माणूस असतो ना, स्वभावाने लागतो, तशी उत्तम स्वभावाची मुलगी आहे.
हं.
तिचं माझ्याबरोबरचं हे पहिल्यांदाच गिव्ह अँड टेक असेल.
हं.
ह्यापूर्वी मी कधी केलेलं नाही. तिची नाटकं बघत होतो, पाहत होतो, पण कधी वेळ नाही आली माझ्यावर की तिला घेऊन दिग्दर्शन करण्याची. पण तिने उत्तम काम केलं. म्हणजे मुळात एक जाण असायला लागते. असं नाही की कोणालाही ग्रेट नटाला बोलवलं, ग्रेट नटीला बोलवलं, पण तिला ती जाण असली पाहिजे ना त्या कॅरेक्टरची. तर ती जाण एका पहिल्या वाचनात माझ्या लक्षात आली. तर ती झाली. त्याच्यानंतर चंद्रकांत गोखलेंचं काम करणं त्यांनी केलं होतं. चंद्रकांत गोखले त्यांच्या जागेवर आता अविनाश नारकर आलाय. आता अविनाश नारकरचं करेक्ट वय आहे आत्ता या रोलसाठी.
हं.
आणि अविनाशचे इतके भरमसाठ रोल मी बघितलेले आहेत. जेव्हा मला कळलं की अविनाश या नाटकात आहे, म्हटलं वा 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 वा, माझा आवडता अव्या हा माझा आवडता ॲक्टर आहे आणि तो त्या रोलसाठी आहे. आणि ही सगळी मंडळी, अजून एक दोन मुलं आहेत, तेही मेजर रोलमध्ये आहेत, पण तेही उत्तम काम करतात.
हं.
अर्थात सगळ्यांसाठीच एक दिग्दर्शक लागतोच, प्रत्येकजण आपापल्या परीने नाही करू शकत. पण ते दिग्दर्शनाचं काम करताना हे इतकं मोठं शिवधनुष्य माझ्यासाठी आहे की हे नाटक क्लासिकमध्ये मोडणार आहे, तर ते त्या पद्धतीनंच प्रेझेंट व्हायला पाहिजे. दिग्दर्शनात मी इतका सुद्धा कमी पडून चालणार नाही, कारण पूर्वीच्या काळी लोकांनी विजय मेहतांचं दिग्दर्शन बघितलेलं हे नाटक आहे आणि ते आता मला करायला लागतंय.
बरोबर.
आणि विजयाबाई तर माझ्या, असं त्यांना माहीत नाही मी त्यांचा शिष्य आहे, पण त्या माझ्या गुरु आहेत.
कसं काय? किती दडपण आहे आणि
हां, तर मी सांगतो ना, विजयाबाईंनी आमचं एक अभिज्ञान शाकुंतलम नावाचं 77 साली नाटक बसवलं होतं. त्याच्यात माझा छोटा रोल होता, अगदी छोटा, म्हणजे चौरी ढाळण्याचा असता, राजाला वारा घालणे हा रोल होता माझा.
हं. हं.
पण तेव्हा जेव्हा माझं काम नसायचं तेव्हा विजयाबाई काय करतायत ते तेव्हापासून मी त्यांना फॉलो करत आलोय. पण मी त्यांच्यासारखंच करतो असं नाही, पण त्यांचा जो प्रत्येक स्क्रिप्टचा अभ्यास असतो ना, वर्किंग काय असतं दिग्दर्शकाचं, ते मला तेव्हा दिसायला लागलं होतं. आईला म्हणलं हे आपण पुढे गेल्यानंतर हे असं वर्किंग डिरेक्टर म्हणून आपल्याला करायला पाहिजे. आणि हे 77 नंतर डायरेक्ट 1985 साली मी सविता दामोदर बसवलं नाटक. तेव्हा मला त्या गोष्टींचा खूप फायदा झाला. विजयाबाईंच्या दिग्दर्शनाचा त्यांनी केलेलं, त्या काय बघायला नव्हते आले माझं नाटक, पण मी हेरून ठेवल्या होत्या काही गोष्टी की दिग्दर्शकांनी स्क्रिप्टवर कसा विचार करायला पाहिजे, दिग्दर्शकांनी मोमेंट कशा करायला पाहिजे. कलाकाराला एका घरात आपण नाटक बसवतो तेव्हा दिग्दर्शकांनी ते घरातलं नाटक प्रेक्षकांना वाटलं पाहिजे. असं नाही की दिग्दर्शकांनी बसवलेली ती मूव आहे, हा तू इकडनं इकडे जा, नाही. प्रत्येक गोष्टीला लॉजिक असतं. हा माणूस इकडनं तिकडे का जातो किंवा तिकडचा माणूस इकडे का येतो, हे दोन माणसं एकत्र का बोलतात, तर त्याचा बेसिक थॉट जो असतो, जो लेखकाने लिहिलेला आहे आणि लेखक लिहितो त्याच्यानंतर इन बिटवीन the lines असतात, ते लेखक नाही लिहित, ते दिग्दर्शकाचं काम असतं.
बरोबर.
तर त्या दोन वाक्यांमधला अर्थ दिग्दर्शकाला काढायला लागतो. आणि त्या पद्धतीने मी माझं नाव काम करत आलो आणि ते विजयाबाई करायचं तेच बघून बघून नाही, पण ते डोक्यात ठेवून केलेलं आहे. आणि मुळात ना माझ्याकडे ना अँटेना आहे, एक प्रत्येकाचा एक स्वतःचा अँटेना असतो हेरण्याचा.
हं.
दिग्दर्शक म्हणून त्याच्याकडे तो अँटेना असायलाच पाहिजे. काही सापडला तर रस्त्यात एखादी व्यक्ती आपल्याला सापडते की ती उगाचच स्वतः बडबडत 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 स्वतःशीच बोलत असते, किंवा एखादा भिकारी असतो तो सुद्धा काहीतरी आपल्याला देऊन जातो त्याच्या वागण्यातनं, बोलण्यातनं.
हं.
आणि ह्या सगळ्याचा कधीतरी उपयोग कुठल्या तरी नाटकासाठी, किंवा ट्रेननी आयुष्यभर प्रवास केलेला आहे, ट्रेनमधले प्रवासी असतात आपल्या, तर ते जो मी अँटेना म्हणतो ना, तो अँटेना असा व्यवस्थित फिरला पाहिजे की अरे हां, हे ठेवून दे रे तुझ्या इथे. तर त्या सगळ्या गोष्टी एकाच नाटकात नाही मिळणार, पण जेव्हा नाटक बसवायला जातो मी त्यावेळेला मला त्या त्या गोष्टी. आता माझं प्रपोजल नावाचं नाटक होतं, तुम्ही बघितलं की नाही मला माहिती आहे, ट्रेनचं होतं आणि मी ट्रेननी इतका प्रवास केला आणि ते लोकलमधलाच अख्खा डबा आम्ही स्टेजवर ठेवला होता आणि दोनच कॅरेक्टर होते. आता मी एवढा प्रवास केलेला आहे, आता त्या गोष्टीचा मला इतका फायदा झाला. कारण नाटक बसवताना जर का ट्रेननी प्रवास केलेला माणूस हा दिग्दर्शक नसेल तर त्याला कळणारच नाही. आता गाडी जर का ह्या डिरेक्शनमध्ये जात असेल तर माणूस त्या ट्रेनमधनं उतरल्यानंतर तो मागे मागे जातो, उतरल्यानंतर तो पुढे नाही चालत जात.
हं.
चालू ट्रेनमधनं जेव्हा माणूस उतरतो तेव्हा तो काय उतरून पुढे नाही जात, चालू ट्रेनमध्ये माणूस उतरल्यानंतर तो त्या मोशनमध्ये मागे येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा गाडीचा ब्रेक लागल्यानंतर तो माणूस ट्रेनमधला कुठे हलतो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये ट्रेनच्या मला त्याचा इतका फायदा झाला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी दिग्दर्शकाला हेरून ठेवाव्या लागतात आणि ते मी केलेलं आहे.
<clears throat> बरं, तुम्ही आत्ताच म्हणालो की Reema Lagoo होत्या नाटकात, नाना पाटेकर होते. तर रीमा लागूंना आणि नाना पाटेकरांचं जेव्हा तुम्ही ते पहिल्यांदा नाटक पाहिलेलं, रिॲक्शन काय होती आणि रीमाताईंची काय आठवण आहे विशेष?
नाही नाही, मी ते नाटक बघितलंच नाही. सांगतो काय, हे नाटक करताना माझी अत्यंत कोरी पाटी होती.
ओके. ओह!
मला फक्त त्या लोकांनी उत्तम नटांनी काम केलं एवढंच माहिती होतं.
ओके.
मी ते नाटकच फॉर that matter आमच्यातलं कोणीही नाही आणि शरदनी सुद्धा त्याच्या लहानपणी बघितलेलं आहे, त्यालाही फारसं आठवत नाही.
हं.
त्यामुळे आम्ही सगळी कोरी पाटी घेऊन इथे आलेलो आहोत.
ओह!
त्यामुळे ते बसवताना जे दडपण आलं, मी म्हणालो ना की ते विजय मेहतानी केलं होतं, तर ते दडपण ते घेतलं नाही मी, पण ते आलं ना डोक्यावर, अरे हे नाटक माझ्याकडे आलेलं आहे जे मी बघितलेलं नाही, आणि न बघणं हे सगळ्यात उत्तम आहे दिग्दर्शकासाठी.
हं, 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 हं. जबाबदारी म्हणू शकतो आपण.
मग तो फ्रेश होऊन ते नाटक बसवतो. त्यामुळे आत्ताचा जो प्रेक्षक आहे तो प्रेक्षक जर का आता हल्ली 40च्या पुढचे लोक येतात, आता हा 40च्या पुढचा आहे, तो जेव्हा लहान असेल तेव्हा त्यांनी कुठे ते पूर्वीचं नाटक बघितलं असेल.
हं.
आता हा फ्रेश ऑडियन्स आहे. आता त्या ऑडियन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तो डोक्यात तर ठेवायला लागतं, बॅक ऑफ the mind मला ते ठेवायला लागतं की आता ऑडियन्स हा नाटक न बघितलेला आहे, हा म्हणजे हे नाटक पर्टिक्युलर, त्यामुळे त्या नाटकाला ते होल्ड करून ठेवणं हा विषय.
एक्झॅक्टली.
त्यामुळे ते हे स्क्रिप्ट जेव्हा माझ्याकडे आलं ना तेव्हा म्हटलं हे बऱ्यापैकी मला एडिट करावं लागणार.
हं.
मग मी बसून ते छान एडिट केलं, वाचून दाखवलं सगळ्यांना, ते एडिट केलेलं आवडलं आणि त्यामुळे हे नाटक आता व्यवस्थित कॉम्पॅक्ट झालेलं आहे, अजिबात पसरट केलेलं नाही. तेव्हाही ते पसरट नसणार. काळाप्रमाणे ऑडियन्स बदलत जातो. त्या ह्या आत्ताच्या पुरुष नाटकात माझं काहीच टाकलेलं नाही लेखक म्हणून, किंवा कोणी एकही कोणाचंही वाक्य नाही, सगळी लेखकाची वाक्य आहेत. नाही तर हल्ली जेव्हा रिवायवल्स करतात ना तेव्हा बऱ्याचशा गोष्टींना त्याच्यात स्वतः दिग्दर्शक वाक्य लिहितो, हे वाक्य लिहा, हे हे कर. मग तुम्ही रिव्हायवल करूच नका.
हं, बरोबर.
तुम्हाला जुनी नाटकं करायची असेल तर ती तशीच व्हायला पाहिजे, तुम्ही एडिट करा, छान प्रेझेंटेबल करा, मग ती नाटक उत्तम, ते उत्तम नाटक होतं आणि प्रेक्षकांना ते खूप आवडतं.
बरं.
तसं ह्या नाटकाचं झालेलं आहे.
बरं, नाना पाटेकर होते ह्या नाटकामध्ये, तर नाना पाटेकरांशी काही बोलणं झालंय किंवा होणार आहे किंवा त्यांनी त्यांना प्रयोगाला बोलवायचं असं काही डोक्यात आहे का विचार?
नाही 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 नाही. आता ह्याच्यावर आम्ही सोशल मीडियावर टाकल्यानंतर नानाच्या शुभेच्छा आल्या.
त्या नाटकात जेवढी जेवढी लोकं होती, म्हणजे सतीश पुळेकर होता, त्याच्या पण शुभेच्छा आल्या.
हं. हं.
आता ते बघतील, त्याच्यानंतर ते स्वतःला रिलेट करू शकतील.
हं.
मग तेव्हा ते मला गॅरंटी आहे, किंवा नाना बघायला आला काय, किंवा सतीश पुळेकर बघायला आला काय, किंवा उषा नाडकर्णी ती जरी बघायला आली हे नाटक, तर त्यांना वाटलं पाहिजे, अरे आमच्यासारखं नाही रे, हे पण वेगळंच केलं ह्या लोकांनी.
हं. हं.
ही रिॲक्शन मला त्या कलाकारांकडनं पण पाहिजे आणि जे प्रेक्षक ज्यांनी ती पूर्वी बघितलेलं आहे त्यांच्याकडनं पण ती रिॲक्शन मिळायला पाहिजे. अरे तेव्हा पण बघितलं, आत्ता पण तेवढंच आवडलं आम्हाला, अशी म्हणणारी मला प्रेक्षक आणि ते कलाकार हवेत.
सर, जाता-जाता प्रयोग 50च होणार आहेत. तर ते 50च प्रयोग का आणि कधी पहिला प्रयोग होणार आहे त्याची जाता-जाता मला प्लीज माहिती सांगा?
50 प्रयोग म्हणजे आता ही जी रिव्हायवल्स होतात ना, पुनर्जीवित नाटकं होतात ना, ती ज्यांनी लोकांनी बघितलेली असतात, पण सगळीच पुनर्जीवित नाटकं नाही लोकं बघायला येत.
हं. बरोबर.
हे नाटक असं आहे ना, हे क्लासिकमध्ये मोडणारं नाटक आहे आणि त्यामुळे त्याचा आम्ही 50च प्रयोग आहे. त्यामुळे मला प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की ह्या नाटकाचे प्रत्येक थिएटरला बाबा परत 10 दिवसांनी प्रयोग होणार इथे, असं नाही आहे. जेव्हा जेव्हा ते नाटक तुमच्या घराजवळच्या थिएटरमध्ये लागेल तेव्हा पटकन जाऊन बघा, कारण 50 प्रयोगात आम्ही अख्खा Maharashtra फिरणार आहोत. त्यामुळे मुंबईतल्या प्रेक्षकांसाठी ते परत कधी बघायला मिळेल माहीत नाही. त्यामुळे वेळ काढा, ऑफिस असेल, घरातली कामं ती सगळी बाजूला करा आणि हे नाटक परत बघा, कारण तुम्हाला परत बघायला नाही मिळणार हे नाटक, आणि ते सुद्धा ह्या कलाकारांच्या.
बरोबर.
पुढे कोणीतरी करेल असं नाही की हे नाटक संपलंय म्हणून, पण आत्ता का बघून घ्या, कारण ते पुन्हा रिव्हाइव्ह करणार मागचं कारणच ते 50 प्रयोगांचं, की ते पटकन बघून टाका. कारण आम्हाला अख्खा Maharashtra फिरायचं आहे, आम्हाला अमेरिकेतनं त्याची डिमांड आलेली आहे, ऑस्ट्रेलियातनं आहे, तर हे सगळं 50च्या आकड्यात बसवायचं आहे आम्हाला.
वाह!
म्हणून माझं म्हणणं आहे प्रेक्षकांना की तुम्ही या. आणि आपले मराठी प्रेक्षक हे नाटकासाठी दर्दी असतात, मग ते तिकिटाचा रेट बघत नाही, काही पाहत नाही, त्यांना ते नाटक पाहायचं असतं. तर माझी एवढीच रिक्वेस्ट आहे त्या सगळ्या प्रेक्षकांना की जिथे तुमच्या घराजवळचं जे थिएटर आहे, लांब असेल तर ट्रेनने या, कसाही प्रवास करा, पण हे नाटक बघाच.
सर, पहिला प्रयोग कधी आहे?
आता ह्याचा पहिला प्रयोग 14 डिसेंबरला आहे आणि तो पनवेलला आहे.
ओके.
पनवेलचं पण थिएटर खूप छान आहे. तो आता जवळजवळ हाऊसफुल व्हायच्या मार्गावरच आहे, कारण त्याचं बुकिंग सुरू झालेलं आहे.
वाह!
तर म्हणून म्हणतो की तुम्ही पटकन तिकीट काढा आणि ज्या ज्या थिएटरला त्या त्या थिएटरला बघून टाका पटकन.
बरं. खूप खूप शुभेच्छा सर. आणि माझ्यासारख्या पिढीला म्हणजे ज्यांनी खरंच पाहिलं नाहीच आहे, म्हणजे त्यांच्या वयापेक्षा जास्त खरं तरी जुनं नाटक आहे, त्यामुळे नक्कीच हे नाटक पाहायला नक्की आवडेल आणि खूप खूप शुभेच्छा खरं तर या नाटकासाठी. आणि नक्कीच 14 डिसेंबरपासून नाटक सुरू होतं आहे, 50 प्रयोग आहेत, त्यामुळे नक्की आवर्जून आजच्या पिढीने नाटक पहा, कारण की ज्या दिग्गज कलाकारांनी खरं तर इतक्या छान कलाकृती करून ठेवल्यात त्या पाहायला मिळणं, जे पुनर्जीवित खरं तर राजन सर असतील किंवा इतर अनेक दिग्दर्शक असतील, ते आपल्यासाठी म्हणून ते घेऊन येतात, त्यामुळे ते नक्की पहा आणि नाटक पाहून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आता इथेच थांबते, भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.